तळेगाव पाणीपुरवठा समिती बरखास्त, नव्याने गठनाचे आदेश, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. भोजापूर चारीद्वारे तळेगाव पाणीपुरवठा योजनेला मदत करण्याचा सकारात्मक विचार. संगमनेर तालुक्यातील तळेगाव प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेत वर्षानुवर्षे तेच तेच व्यक्ती कार्यरत राहिल्याने कामकाजात पारदर्शकतेचा अभाव निर्माण झाला आहे. त्यामुळे तात्काळ विद्यमान समिती बरखास्त करून नवी समिती गठीत करण्याचे निर्देश जलसंपदा तसेच पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिले. नव्या समितीत सर्व गावांचे ग्रामसेवक सामावून महिन्याला आढावा बैठक घेण्यात यावी, असेही त्यांनी स्पष्ट केलं. निळवंडे येथे सुमारे 4 कोटी 58 लाख तर तळेगाव येथे 1 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार अमोल खताळ, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेट्टे, भीमराज चतर, शिवसेनेचे विठ्ठलराव घोरपडे, सरपंच शशिकला पवार, उषा दिघे, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात तसेच विविध पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. तळेगाव पाणीपुरवठा योजनेच्या प्रश्नाचा उल्लेख करताना मंत्री विखे म्हणाले, भोजापूर चारीसाठी 44 कोटींचा निधी उपलब्ध केला आहे. या पाण्याचा उपयोग तळेगाव पाणीपुरवठा योजनेसाठी कसा करता येईल याचा प्रस्ताव तयार करावा. मालदाड पाणीपुरवठा योजनेसाठी तातडीने निधी देण्याचेही त्यांनी आश्वासन दिलं. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 17 कोटी रुपये मंजूर झाल्याने मालदाड गाव हम रस्त्यावर आले. जवळे कडलग रस्त्याचे 40 वर्षापासूनचे स्वप्न पूर्ण होत आहे. सौरऊर्जा प्रकल्पातून दिवसा वीज पुरवठा तसेच सोलर स्ट्रीट लाईट्ससाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महायुती सरकारच्या योजना बंद पाडण्यासाठी काही जण कोर्टात धाव घेतात. सरकार काम करते, पण श्रेय घ्यायला वेगळी मंडळी पुढे येतात. हा विचार जनतेने करावा. आमदार अमोल खताळ यांनी म्हटलं की, निळवंडे कालव्यावरील रस्त्यासाठी 2 कोटी 9 लाख, डाव्या कालव्यावरील 10 लोखंडी पुलासाठी 1 कोटी 13 लाख, तळेगाव पाणीपुरवठा तलावासाठी 4 लाख, तळेगाव चौक सुशोभीकरणासाठी 9 लाख व अन्य सामाजिक उपक्रमांसाठीही निधी मंजूर झाला आहे. महायुती सरकार सातत्याने विकास कामांना चालना देत असल्याचे त्यांनी नमूद केलं. Mahasatta news, Sangamner.
कामांना लोकार्पण व भूमिपूजनासाठी निधी हा एक वर्षामध्ये आपण महायुती सरकारच्या माध्यमातून मिळवण्यासाठी यशस्वी झालो. ज्या पद्धतीने यापूर्वी सुद्धा आदरणीय साहेबांकडे महसूल मंत्रीपद होतं, त्यावेळेस महसूल मंत्रीपदाच्या माध्यमातून विविध कामाचे निर्णय, कामाचा धडाका या संगमनेर तालुक्यामध्ये झाला. अंदाजे 2000 कोटीच्या आसपास निधी आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये त्या कार्यकाळामध्ये आला. तुमची आमची काळजी होती. तुमचा तळेगाव निमोन भाग हा पाण्यापासून नेहमी वंचित ठेवला गेला होता. दरवेळेस या भागातील लोकांना राजकीय त्रास दिला जात होता, परंतु तुमचं आमचं भाग्य चांगलं, तुमचं आमचं नशीब चांगलं म्हणून आपल्याला जलसंपदा विभागाचे मंत्री म्हणूनच आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे ती जबाबदारी आली आणि साहेबांकडे जबाबदारी आल्यानंतर आज ज्या पद्धतीने काही लोक आरोप करतात पाणी पळवलं, परंतु खऱ्या अर्थाने पाणी देण्याचं आपल्या संगमनेर तालुक्यातील गावागावातील लोकांना पाणी देण्याचं काम आदरणीय साहेबांच्या माध्यमातून होत आहे आणि त्याची सुरुवात झाली. भोजापूर पुरचारीचं सुद्धा 44 कोटी रुपये आज त्या माध्यमातून देण्यात आले. तळेगाव जो आपला साकूरपठार भाग होता त्या भागासाठी सुद्धा 100 कोटी रुपयापर्यंतचं सर्वेक्षणाचं जे काम आहे, सर्वेक्षण सुरू आहे, परंतु 100 कोटीपर्यंत निधी सुद्धा पाण्यासाठी देण्याचा साहेबांनी आपल्याला निर्धार केला आणि निर्णय घेतलेला आहे. या भागामध्ये आज मी आमदार झाल्यापासून प्रत्येक गावामध्ये 25 लाखाच्या पुढंच आणि कोटी 2 कोटीच्या आसपास निधी दिला आहे. धार्मिक स्थळं असेल, छोटे मोठे आला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपला प्रयत्न आहे. त्यामुळं कामाच्या बाबतीत आपण कुठंच कमी पडत नाही. परंतु आता शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलो, लाडक्या बहिणींच्या पाठीशी आपण उभं राहिलो, युवकांच्या पाठीशी उभं राहतोय. सगळ्याच समाजातील घटकांना न्याय देण्याचा निर्णय आपल्या या महायुती सरकारच्या माध्यमातून होतोय. कितीतरी योजना केंद्राच्या राज्याच्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मधल्या काही कालावधीमध्ये थोडे काही समज गैरसमज झालते, परंतु त्याच्यावर मात करून आज आपण सगळे पुढे चाललोय. गावचा विकास कधी होऊ शकतो तर केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, पालकमंत्री महोदय आपले आहेत, तालुक्याचा आमदार आपला आहे आणि अशा वेळेस आपल्याला विकासासाठी कुठलाही निधी कमी पडत नाहीये. परंतु तुमची आमची जबाबदारी वाढलेली. आज बिबट्यांची संख्या संगमनेरमध्ये महाराष्ट्रात मोठ्या संख्येने वाढलेली असताना सुद्धा संगमनेर सारख्या ठिकाणी आज साहेबांच्या माध्यमातून आपण ड्रोन असेल, गाड्या असेल, प्रत्येक वस्तू दिल्या गेल्यात. आज ज्या शेतकऱ्यांची जी समस्या होती, शेतकऱ्यांनी यापूर्वी सुद्धा बोलून दाखवलं होतं, परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक जो मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प सुरू आहे, यापूर्वी आपण 4-5 महिन्यापूर्वी करे येथे जो प्रकल्प आहे त्याची सुरुवात करून अंदाजे 1000 ते 1200 शेतकऱ्यांना दिवसा वीज आपण देतोय. लवकरच आपल्या या पुढे चाललंय या प्रकल्पासाठी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं नेहमी आपल्याला चांगल्या पद्धतीने सहकार्य राहिलेलं आहे. विविध विकास कामं सुरू आहेत. आज या भागात प्रत्येकाला मागील तिथं आपल्याला शेतकऱ्यांनी ओव्हरलोडच्या डिप्या असेल त्या डिप्या सुद्धा आपण दिल्या. डिप्यांच्या बाबतीत आम्ही तुम्हाला सुद्धा आज जर आपल्या माध्यमातून आपल्या सरकारच्या माध्यमातून निधी येतोय तर हा निधी आमदाराच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या माध्यमातून येतोय तर त्याला कुठेतरी प्रत्युत्तर द्यावं लागेल.
आज रस्त्यांसाठी कोट्यावधीचा निधी आणतोय आपण. मधल्या कालावधीमध्ये काही रस्ते रद्द झाले होते, ते रस्ते रद्द होण्याचे कारण यांच्या भावानी ते टेंडर घेतले होते असं आम्हाला अधिकाऱ्यांकडून कळालं. आता त्यांना असं वाटलं का जर कामं करायचे तर कामं दर्जेदार करावं लागतील आणि त्यांनी कामं न केल्यामुळे ते कामं रद्द आले होते. परंतु आदरणीय साहेबांच्या मागं लागून पाठपुरावा करून जयकुमार गोरे साहेबांकडून पुन्हा 4 कामांना मंजुरी आली आणि आपल्या भागातील जे काही काही रस्ते राहिलेले आहेत ते सुद्धा लवकरच मंजूर होणार आहे. त्यामुळं काही आपल्या बुद्धिभेदाचा प्रकार करतील, सोशल मीडियावरती चुकीच्या चर्चा करतील, परंतु त्यांना सुद्धा तुम्ही उत्तर दिलं पाहिजे का केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करतंय. त्यामुळे इथं कोणाला या तालुक्यामध्ये 40 वर्षापासूनची जी टक्केवारीची संस्कृती होती, ही टक्केवारीची संस्कृती तुमच्या मुलांनी तुमच्या भावांनी या एक वर्षामध्ये संपवून काढली. आज लढाई देताना आपण पूर्ण ताकदीने लढाई देतोय. त्यामुळं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती राहील का येणाऱ्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद.
परंतु अजूनही आपली जुनी योजना काही सुरू होत नाही. नवीन नवीन योजना वादातीत पडलेली आहे. त्यामुळे या 17 गावाच्या पिण्याच्या पाण्यावर त्याचा प्रचंड परिणाम होतोय. परंतु खालच्या भागांमध्ये काही भागात निळवंड्याचं पाणी गेल्यामुळे काही तीव्रता यावर्षी जाणवली नाही. मला वाटतं साधारण या संपूर्ण योजनेच्या मध्ये ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या आपण अडचणी दूर करून याच्यातून आता मार्ग काढावा लागेल. तोपर्यंत किंवा जुनी पाईपलाईन जरी आता जुनी झाली, लिकेज असतं सगळी बरोबर आहे. मी त्या अधिकाऱ्याशी आता बोलत होतो आणि दोन्ही बाबतीमध्ये म्हणजे जुनी पाईपलाईन दुरुस्त करताना तातडीनं आपल्याला पाणी देता आलं पाहिजे आणि नवीन पाईपलाईन जे काम बंद पडलेलं आहे ते आपल्याला सुरू करता आलं पाहिजे. अशा दोन्ही कामासाठी आपण प्राधान्य देणार आहोत. मला वाटतं निश्चितपणे साधारण या महिन्यामध्ये, विशेष करून या वर्षाअखेर, आता आलंच आहे 3-4 दिवसामध्ये, या सगळ्या कामाला आपण सुरुवात करू. म्हणजे आपण मला वाटतं हे तळेगावचा प्रश्न आणि 17 गावचा प्रश्न या ठिकाणी सुटण्यात मदत होईल. पण एवढंच आहे की इथं जी बॉडी आहे शिरारे साहेब, पण इथं बॉडी जी चालवते वॉटर सप्लाय स्कीम, ते पैसे गोळा करतात, घरी घेऊन जातात. तर त्यामुळे तुम्ही आता पहिले ती पाईप बॉडी बदलली, कधी काही कायदेशीर नाही घेत त्याचं लिगल बॉडी यायची लिगली करून टाकल्या. तर प्रत्येक ग्रामसेवक स्वतःहून तो पाण्याची काळजी घेत जाईल. म्हणजे मग कोणी हा पुढारी नेमला, तो पुढारी नेमला, आपल्या ते भानगडी आहेत ना.
किती वर्ष आपल्या महिने सरपंच वाद पूर्ण आपल्याला तो कधी चरवणार त्यांच्या स्कीमला. तर मला वाटतं सगळे ग्रामसेवक नेमून टाका तुम्ही, ती 10-15 ग्रामसेवक आहेत ते गावांचे, त्यांची कमिटी करा. त्यातलं ज्या तळेगावचा किंवा अन्य कुठला तुम्हाला वाटतो ग्रामसेवक चांगला आहे त्याला अध्यक्ष कोणा करू नका, समन्वय करा, समन्वय. मग तो समन्वयाने काम करेल. अध्यक्ष म्हणला की झाले भानगड सुरू झाले. मासिक मिटिंग बोलतो आपण ना, तर त्या मासिक मिटिंगमध्ये हा एक विषय राहू द्या की तळेगाव पाणी पुरवठा कामाचा आढावा घेणे. म्हणजे मग दर महिन्याला तुमच्या ग्रामसेवकांच्या मासिक मिटिंगमध्ये हा एक विषय घेतला तो आढावा होऊन जाईल. माझी अपेक्षा आहे तुम्ही दोघांनी तातडीने या संदर्भात कारवाई करा. मी आता थोडी नाराजी व्यक्त केली जीवन प्राधिकरणाच्या लोक अधिकाऱ्यावर, ते गैरहजर आहेत, कुठं गावाला गेले, त्यावेळी मी कुठं गावाला गेलो म्हणलं बरं आमचे उपकार केले म्हणून तुम्ही गावाला गेले असं सांगितलं फोनवर आम्ही आता. परंतु काम कार्यवाही सुरू करू आपण, त्यांना शोकॉज काढून टाकू. का तहसीलदार साहेब कार्यक्रम एसीना कळवा, अधिकारी गैरहजर आहेत. परंतु पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. विशेष करून आता कुठल्या प्रकारची अडचण नाही. अनेक वर्ष निळवंड्याचं पाणी येणार नाही येणार याच्यावर बाकीचे जलनायक झालेत, परंतु घोरपडेसारख्या कार्यकर्त्यांनी चांगले प्रयत्न केले आणि सगळ्या संघर्ष केला आणि आज आपण निळवंड्याच्या सगळ्या भागामध्ये पाणी देऊ शकलो. भोजापूरच्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये अडचणीत असेल तर पाणी उचलून देता येईल कमी अधिकाऱ्यांनी सांगितलं निळवंड्याच्या, तर त्याचा एक विचार तळेगावसाठी आपल्याला स्वतंत्र करता येईल, तो विचार आपण करू की ज्यामुळे हा नाही तर तो दोन्ही बाजूला तुमचा कसा पाणी देता येईल या दृष्टीने आपण निश्चितपणे विचार करू. पण आज या भागातील बऱ्याच गावांना पाणी मिळतं आहे निळवंड्याचं. तुझं शरद पाटला आहे वर झाडीपासून, आणि पाण्या जर मी त्या खात्याचे मंत्री असताना जर मी पाणी देऊ शकत नाही तर ते बरोबर नाही. 100% तळेगावला पाणी द्यायची जबाबदारी माझी राहील आणि उर्वरित या सगळ्या गावांना जिथं जिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी आपण पाण्याच्या व्यवस्थेसंदर्भात कार्यवाही करू. आज घाईगर्दीमध्ये होईना चांगला कार्यक्रम.